उद्घाटन 6 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रिसिजन कॅमशाफ्टचे संस्थापक यतीन शहा यांच्या हस्ते होणार असून हास्य कलाकार दीपक देशपांडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. पुष्कराज गोरंटला यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेतले असून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. सोलापुरातील लिओनार्दो आर्ट अकॅडमीचे ते संस्थापक आहेत व अनेक तरुण कलाकारांना मार्गदर्शन करतात. कलाप्रेमींनी या प्रदर्शनाला उपस्थित राहून कलेचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
ब्रांच जर म्हणलं आम्ही तर बघायचं म्हणलं तर की पुण्यामध्ये खडकवासल्याचे जे बॅकवॉटर आहे, तिथे 6.5 ते 8 एकरच्या आसपास त्याच्यामध्ये ती व्यापलेली आहे. मेनली त्याच्यामध्ये आपण टेक्स्टाईल, सिल्वर युटेन्सिल्स आणि पेंटिंग्समध्ये आपण तिथं खूप मोठ्या प्रमाणात एक्झिबिशन्स केले आहेत. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी दालनं आहेत, जशी जुन्या चित्रपटांच्या काही डिस्क आहेत, जुने चित्रपटातले ओरिजिनल फोटोज आहेत, काही स्टॅम्प्स कलेक्शन्स आहेत, कुठेतरी वेपन्स आहेत, त्याच्यानंतर काडेपेटीचे छाप आहेत, असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या दिग्गज आर्टिस्ट लोकांचे पेंटिंग्ज आहेत. तर हे सगळं आम्ही तिथून जे केलं, त्याच्यातनं एक आम्हाला अशी आयडिया आली की आपल्याकडे सुद्धा आपल्या प्रिमायसेसमध्ये असा एक कोपरा आपल्याला करता येऊ शकतो, जिथे की नाही त्या गावातल्या कलाकारांना तिथे एक्झिब्यूट करण्यासाठी, त्यांची चित्र तिथे एक्झिब्यूट करून गावातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी देता येऊ शकते का? तर आम्ही हे गेल्या वर्षी जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं, नवीन दुकान जेव्हा आपण डफरीन चौकात केलं, तेव्हा हे ठरवूनच केलं की आपल्याला तिथे झपोजाची आर्ट गॅलरी करायची आहे आणि तिथे नियोजित आणि आपल्याकडचे जे जुने जाणकार चित्रकार आहेत त्यांची सुद्धा एक्झिबिशन तिथे करायची. तर याचं पहिलं एक्झिबिशन गोरंटला पुष्कराज यांचं आपण आज सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात खूप छान होत आहे, कारण दीपक सर पण.